मला एक सांगा, साताऱ्याला जी भर पावसातली साहेबांची सभा झाली, तर त्यांच्याविषयी जरा सांगा ना, काय वाटतं तुम्हाला?
मला माहितीच नव्हतं. माझ्या सहकारी आहेत अदिती नलवडे, त्यांनी मला कळवलं की एवढा पाऊस पडला. मला माहिती नव्हतं, मी माझ्या इलेक्शनच्या दौऱ्यात होते आणि मला त्यांचा फोन आला की अरे अरे साहेब भिजले असं काय झालं. मग मी घाईनी फोन केला, अरे काय, कारण का त्यांना पायाला जखम होती, त्याचं मॉनिटरिंग चाललं होतं. मग मी शशिकांत शिंदेना फोन केला, अरे काय चाललंय हे, काय भिजले? म्हणलं नाही नाही भिजले भिजले नाही, आम्ही केक कापतोय. म्हणलं कसला केक कापताय? माझा वाढदिवस आहे ना उद्या, त्याचा केक साहेब आणि मी कापतोय. मग मी फोन दिला, म्हणलं काय नाही काय नाही, आम्ही आता वाढदिवसात बिझी आहोत. फोन ठेवून दिला. मी विसरून गेले, माझ्या लक्षात पण नाही आलं. रात गई बात गई. दुसऱ्या दिवशी तो फोटो इतका म्हणजे आयकॉनिक झाला की या देशातलं जेव्हा जेव्हा इलेक्शनची चर्चा होईल तो फोटो नेहमी जिद्दीला आहे. तो by the way on a serious note माझ्या फोनवर येतो.
क्या बात है, क्या बात है, सुपर.
मला जेव्हा असं वाटतं की अरे बापरे आता लढण्याची ताकद नाही राहिली, मी विचारते ऐंशी वर्षाचा माणूस जर लढू शकते तर मी क्या चीज आहे. आणि त्याच्यात काय यश आणि अपयश येत राहतं. जसं यश पचवण्याची ताकद असली पाहिजे तेवढं अपयश पचवण्याची पण ताकद असली.